नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीपासून महाकथा या मालिकेत तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आहे suhas bhosale, तुमच्या स्वप्नांचा साथीदार, तुमच्या शेताचा खरा मित्र, Bhosale Agri Mart.
गेलेला फड ऐंशी टक्के फड गेलेला त्यांनी पुन्हा जोम्याने उठवून उभा केला.
म्हणजे आम्हाला ह्यात भरपूर उत्पन्न भेटतं आणि आम्हाला जे औषध देणार आहेत ना, त्यांनी सुद्धा वेगळ्याच पद्धतीने औषध दिले, म्हणजे माल भरपूर प्रमाणात निघतोय.
अठरा ते एकोणीस तोड्यापर्यंत आपल्याला साथ दिली आणि एका एकरामध्ये जवळजवळ त्यांनी तेरा जवळजवळ सोळा साडेसोळा लाख रुपयाचे प्रॉफिट करून दिले.
भरपूर उत्सुक आहे, त्या पैसा पण येतोय.
चांगली प्रॉपर्टी बी वाढायला लागली ना आणि होय बी लागलं चांगलं, आपलं करते ती बी चांगलं आणि पोरं माझी चांगली आहे ती.
आज मी सांगणार आहे एका अशा कुटुंबाची गोष्ट ज्यांनी शहरातलं सुखाचं आयुष्य सोडलं आणि गावाकडं परत येऊन संघर्षातून लिहिला एक नवा अध्याय. ही गोष्ट आहे बनगर कुटुंबाची. नानासो बनगर, आनंद बनगर, त्यांच्या पत्नी स्वाती आणि राधिकाताई, आई वडील आणि लहानग्या लेकरांसह संपूर्ण घरचं. हो, सुरुवातीला ते सगळे मुंबईत मजुरी करत होते. लोक म्हणायचे, गावातलं शेत काय देणार, शेतीचा भरोसा नाही, रोजीरोटी फक्त शहरात मिळते. पण त्यांच्या मनातलं स्वप्न काही शांत बसलं नव्हतं. आणि एक दिवस त्यांनी ठरवलं, आता पुरे झालं, गावाकडे परत जाऊया, आपली शेती आपणच उभी करूया. ते परतले गावाकडे. शिमला मिरची लागवड सुरू केली. पण सुरुवातीला औषधाची योग्य माहिती नव्हती आणि मिरची हातातून निसटू लागली. तेव्हा त्यांनी चौकशी केली आणि संपर्क केला भोसले ॲग्रीमार्टशी. आम्ही दिलं त्यांना योग्य खतं आणि फवारणीचं योग्य वेळापत्रक. मी त्यांना सांगितलं, शेतात पैसा घालायचा नाही, शेतातून पैसा उभा करायचा आहे. ते ऐकून त्यांनी जीव ओतून काम सुरू केलं. आई वडील खांद्याला खांदा लावून उभे राहिले. स्वाती आणि राधिकाताई घराची जबाबदारी सांभाळून शेतात उतरल्या आणि लेकरांनी सुद्धा आनंदाने आईबाबांना मदत केली. पहिलं पीक आलं, भरपूर उत्पादन. जमिनीकडे आधी लोक बोट दाखवायचे, इथे काहीच येत नाही. पण त्या जमिनीतून सोने उगवलं. आज नानासो आणि आनंद बनगर यांचा परिवार समाधानाने, आत्मविश्वासाने शेतात काम करतोय. मुंबईची गर्दी सोडून त्यांनी घेतलेला निर्णय आज सगळ्यांना योग्य वाटतोय आणि ते म्हणतात, भोसले ॲग्रीमार्टवर विश्वास ठेवल्याशिवाय हे शक्य झालं नसतं.
माझे नाव नानासो दगडू बनगर, राहणार बनगरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर अ, ह्या व्यवसायामध्ये उतरायचं कारण एक होतं की मुंबईला होतो बाहेर, पण काय एवढं म्हणजे तथ्य नाही झालं, म्हणून मी इथं गावी आलो. तर, तर माझा इथं जोडीदार एक होता अमोल शिंगाडे आणि सतीश जगताप. ते म्हणले की अशी बुरसाट पिकात काय उपयोग नाही, तर तू मिरची कर. तर मी बोललो की अरे आपण मुंबईला असतो, म्हणले मिरचीतलं आपल्याला काय समजणार. तर ते म्हणले की नाही, म्हणले तू लाव, म्हणले आम्ही तुला हे करून देतो, आमचा सपोर्ट आहे तुला. तर लावली, पण मिरची पहिल्यांदा चांगली आली माझी, पण निम्यात गेलं का ती रोग बी माहित नव्हता, थ्रिप्स थ्रिप्स म्हणून एक आला, मग ती कंट्रोलच होईना. मग तेवढ्यात पहिला तोडा आलता माझा. मग मी म चिक महोत्सव होता व्यापारी गानमे म्हणून, गानमेला व्यापाऱ्याला मी तोडा दिला की गानमे मिरची बघायला आला की त्यानं बघितलं, तर तो बोलला की यायला नाना तुझा प्लॉट जायला लागलाय, मग काय करावं लागेल. तर ते म्हणले की एक औषध आहे, मी तुला फोन करतो, तिथं तू जा आणि घेऊन ये. मग मला चिक महोत्सव नाव सांगितलं की भोसले अग्रवाल आहे म्हणून. मग मी तिथं गेलो, त्यांची चर्चा केली, तर त्यांनी मला एक त्यावेळेस नवीन औषध आलं होतं बेटन म्हणून, मी औषध ती बेटन त्यांनी दिलं की पहिल्या दहा मिनिटात मला म्हणजे रिझल्ट आले. मोहरं मारला, त्यांनी सांगितलं मला की मोहरं मारत जावा आणि मागं पेपर टाका तुम्ही, तर त्याच्यावर तुम्हाला किडे शंभर टक्के दिसतील. मग मी तसंच केलं की लगेच रिझल्ट आला. म्हणजे प्लॉट पूर्ण गेला होता माझा, पण त्यांनी जे माझा प्लॉट बसवला तेव्हापासून जे माझा विश्वास यांच्यावर बसलाय की आज त्यांच्या विश्वासात जवळजवळ मी साठ हजार काडी केलेली आहे आणि आता नवीन साठ हजार काडीचं माझी म्हणजे लागण चालू आहे वर. तर म्हणजे त्यांचा खूप मी आभार माना एक तर कमीच आहे की suhas bhosale आणि अभि भोसले यांचं दुकान आहे चिकमहोदमध्ये भोसले अग्रवाल म्हणून. तर त्यांची ज्यांची कुणाला म्हणजे काय मिरची बाबतीत जर काय प्रॉब्लेम असेल तर त्यांनी त्यांची जाऊन अवश्य गा म्हणजे भेट घ्यावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सागर दगडू बनगर. आमचे बंधू नानासाहेब दगडू बनगर, तालुका माण, जिल्हा सातारा, राहणार बनगरवाडी, वरकोटे मल्लवडी. आमचा व्यवसाय शेती. पहिल्यापासून आम्ही मुंबईला होतो सर्व्हिसला. दहा वर्षे नोकरी केली. दहा वर्षात काय आम्हाला पाहिजे असं श्रेय भेटले नाही. मग दहा वर्षानंतर आम्ही ठरवलं की आपली गावी एवढी शेती असून तर काय फायदा आहे, आपण गावाला जाऊन काहीतरी वेगळं जरा डेव्हलप करून काहीतरी सुधारणा घडवूया. मग आमचे बंधू दोन हजार चोवीसला मुंबई सोडून गावी आले. आम्ही दोघंही भाऊ भाऊ माताडीमध्ये आहे. आमचं सर्व्हिस गॅरेज बी आहेत मुंबईला. आणि माताडीमधून आम्हाला काय परवडेना. लग्न झाले, आमची मुलं बाळं सगळे झाले आम्हाला. मग आम्ही गावी आलो. गावी आले आमचे बंधू दोन हजार चोवीसला गावी आले. गावी आल्यानंतर त्यांचे जरा इकडे तिकडे बाजू बाजूला शेतकऱ्यांची पाहणी करून त्यांनी जरा मिरची, shimla मिरचीचं थोडं थोडंफार डोक्यात घेतलं. पहिलं आमचं गहू, बाजरी हे असले किरकोळ पिकं, ती काय आम्हाला त्याच्यामधून काय प्रॉफिटच भेटेना झाले. त्यामुळं आम्हाला काय असं पाहिजे असं प्रोत्साहन किंवा पाहिजे असं आम्हाला मार्गदर्शन देणारं कोण भेटलं नाही.
इंदुताय दगडू बनगर, बनगरवाडी. तो आमच्या आपलं होईल तशी मका, बाजरी आणि कांदा, तूर.
गहू, ऊस आपल्या होईल असं करतो आम्ही. काय हे लोक जगाचं बघून आपलं पोरांनी केलं. आता पोरग माझी दोन आहेत, ती मुंबईला होतं, ते आपल्या आता गावी राहिली. म्हणजे ते एकामेकाचं बघून शिना ते करतोय, मी करतोय, बघूया करून एकदासा. गेले साली पोरग्यान थोरल्या केली दीड एकर मिरची, त्यात जरा त्याला हे दिसलं बरं बरं दिसल्यानंतर ना आता औंधा हे दोघांनी भावा भावांनी मिळून आपलं आता हे प्लाट भरपूर त्यांनी केलं, तर चांगला फायदा झाला म्हणून औंधा केलं.
मग आमचे बंधू आल्यानंतर पहिल्या वर्षीच अं, त्यांनी शिमला मिरचं नियोजन केलं. नियोजन केल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा अकरा हजार काडी लावली. अकरा हजार काडी लावल्यावर आमची काय थोडेफार अं, शेतकरी मिरचीकडे वाटचाल होती. त्यांचं बघून कोणी मार्गदर्शन दिलं, कोणी काय दिलं असेल नसेल ते काय आम्हाला माहित नाही. त्यांनी बऱ्यापैकी आणली मिरची, पण काय थ्रिप्स इकडे तिकडे आम्हाला काय ते पहिले म्हणजे त्या रोगरायांचे नावं बी माहित नव्हती. मग आमच्या बंधूंनी ह्याच्या त्याच्या पाठी लागून जरा व्यवस्थित मार्गदर्शन केले. मग त्यांचा प्लॉट निम्यापर्यंत गेल्यानंतर बऱ्यापैकी तीन चार तोडं झाल्यावर थ्रिप्स लागले. थ्रिप्स लागल्यावर त्यांना कंट्रोल होईना. आता कंट्रोल होईना म्हणल्यावर आता काय मार्ग दुसरा काय राहिला नाही. मग त्यांना योगायोग कोणतरी एक दुसरा व्यापारी भेटला आणि त्यांनी एक चिक माऊत ह्यांच्यातले एक त्यांनी नाव दर्शवलं, भोसले ॲग्रो म्हणून. मग त्यांना त्यांनी येऊन आमच्या प्लॉटला भेट दिली. व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी म्हणले, त्यांचे अं, आपले भोसले ॲग्रोचे नाव suhas bhosale आणि अभि भोसले ह्यांनी येऊन मार्गदर्शक दिले. मार्गदर्शक दिल्यावर गेलेला फळ ऐंशी टक्के फळ गेलेला त्यांनी पुन्हा जोम्याने उठवून उभा केला आणि जवळजवळ त्यांनी अठरा ते एकोणीस तोड्यापर्यंत आपल्याला साथ दिली. आणि एका एकरामध्ये जवळजवळ त्यांनी तेरा जवळजवळ सोळा साडेसोळा लाख रुपयाचे प्रॉफिट करून दिले आपल्याला. आणि त्यातून पुढं आपल्याला मिरचीचं मार्गदर्शन चांगलं भेटल्यामुळे आपल्याला त्याचं वाटचाल चालू झाली. मग ह्या वर्षी आमचे बंधू म्हणले मी मुंबईला जातो सर्व्हिसला. आमची योगायोगाने आमच्या देवस्थान विठोबा बिडोचं दैवत आहे, तिथं आमची गुढीपाड्याला फार मोठी यात्रा असते. मग मी यात्रेला गावाला आल्यानंतर बंधू म्हणले आजपर्यंत मी बी मुंबई केली तेरा वर्ष, गावी काय भेटला नाही आपल्याला फायदा. मग आपण मी आता एक पहिल्याच वर्ष एकच एकर मिरची लावली, आठ नऊ लाख रुपये आपल्याला त्यामध्ये निव्वळ प्रॉफिट राहिलो. मग ह्या वर्षी तू तर साथ देत असेल तर आपण अजून पुढचं पाऊल उचलूया. चल म्हणलं करूया दोघं.
वेगळं म्हणजे आम्ही पहिले घेतो ज्वारी, बाजरी असे पिकं घेत होतो. पण त्या पिकांपेक्षाही शिमला मिरची हे पीक जरा वेगळंच आहे. ह्या पिकामध्ये भरपूर उत्पन्न पण निघतं. या पिकामध्ये थोडं कष्ट लागतंय पण उत्पन्न भरपूर निघतंय. माल भरपूर निघतोय. पहिला तोडा निघला होता आणि आता दुसरा अजून एकाच प्लॉटमध्ये चार टन इतका माल निघलेला आहे. अजून दोन प्लॉट आहेत बाकी. पहिला मी केला होता डॉक्टर अगोदर केला होता, परत चेंज केला आणि भोसले agriculture हा डॉक्टर आम्ही नव्याने परत सुरुवात केली त्यांच्यापासून. त्यात मालात म्हणजे टनिंग बिनिंग भरपूर निघते, वजन भरपूर निघते मालात. त्यामुळे अजून असं वाटतं की अजून दुसरा प्लॉट एखादा केला तरी काहीच अडचण नाही. शेतकऱ्यांनी तर असे दुसरी पिकं घेण्यापेक्षा अशी सहा महिन्याच्या क- ह्याच्यासारखी पिकं आहेत ना, मिरचीसारखी अशी पिकं घ्यावीत. ह्या पिकात भरपूर उत्पन्न आहे त्या पिकापेक्षा तरी. थोडं कष्ट लागतंय पण ह्या पिकात भरपूर उत्पन्न आहे आणि पैसा पण भरपूर मिळतो या.
अ, माझे नाव संस्कृती नानासो बनगर. असं म्हणजे फवारा मारताना पाय पडू लागते एवढंच.
ओम आनंद बंग.
माझे नाव संस्कार नानासो बनगर. मी पाय पडू लागतो तिन्ही रानू तर.
भरपूर उत्सुक आहे, त्या पैसा पण येतोय, छान वाटतंय. आता सवय लागली त्यामुळे नाही काय वाटत. मिरची पीक हे सहा महिन्याचं पीक आहे, त्यामुळं पैसा पण येतोय. भरपूर. बाकीची पिकं अशी कशी वर्षानुवर्षे काढावं लागतं, सहा महिन्यात पैसे पण येतात, त्यामुळं पीक हे भारी वाटतंय.
आपले बत्तीस हजार काडी होती, त्याच्यामध्ये पहिल्या तोड्यात सहा टन दोनशे किलो माल निघाला आणि आताही दुसरा तोडा चालू आहे, त्याच्यामध्ये कमसे कम दोन गाड्यामध्ये माल लोड होईल, दोन गाड्या पूर्ण लोड होऊन माल शिल्लक राहील. आम्हाला चांगलं मार्गदर्शक दोन तीन लोकांनी बऱ्यापैकी दिलं. अमोल शिंगाडे आहेत, सतीश वकील आहेत, आमचे मामा उत्तम ढेरे आहेत, म्हणजे अनेक मान्यवर आमच्यासोबत मार्गदर्शनाला बऱ्यापैकी आहेत. पण आमच्या दोघा दोघाच्या भावाच्या स्वबळाने एवढं आम्ही उभा केले आणि आता ह्याच्यावरती दुसरा चार एकर मिरची टार्गेट चालू आहे. म्हणजे लागणीचा प्रकार बघा तुम्ही, बघायला भेटेल, चालूच आहे. आणि इथून पुढं बी भोसले अग्रवाल आपले हे जे आहेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन चांगलं पहिल्यापासून दिलं. आमच्या इथं आजूबाजूला बऱ्याचशाच फळ आहेत, पण आमची मिरची एकदम डावलाने चांगल्या तुरेने मिरची चालू आहे. जिथं येईल शेतकरी ते आम्हाला नावजून जाते. आमची करायची हिंमत आहे. आम्हाला मार्गदर्शक भोसले अग्रवालचं एक नंबर आहे. त्यांना आम्ही लास्टपर्यंत सोडू शकत, ज्यावेळेस त्यांना सोडल त्यावेळेस आम्ही मिरचीचा विषय सोडून देईल, एवढंच सांगतो. त्यांच्याशी अवश्य एकदा भेट द्या. हो का, सगळ्यापेक्षा आम्ही मार्जिन दुसरीकडे बी मी चौकशी केली, पण दुसऱ्यापेक्षा आपल्याला एक नंबर त्यांचं मार्जिनपेक्षा आपल्याला व्यवस्थित दरात एकदम चीपमध्ये आणि रिझल्ट एक नंबर. चार पाच दिवसाला स्वतः व्हिजिट देतात, येऊन पूर्ण झाडाची पाहणी करतात आणि जी त्यांना योग्य वाटेल ते औषध देतात. आम्ही त्यांना एकच सांगितलंय, आमचा तुमचा विश्वास आहे, तुमचा आम्हाला फक्त आम्हाला साथ द्या. त्यांनी आम्हाला एक नंबर साथ दिलेली आहे, त्यांचा आम्ही मनापासून आभार आहे.
मिरचीकडे आता एकमेकाची मिरची बघून मुलाचं लक्ष गेलं, गेल्यावर थोडी गेले, त्यात प्रगती झाल्यानंतर अवधा भरपूर प्रगती व्हायला लागली. बाबा अवधा अं, भरपूर मिरची लावली आणि आता लागण सुरू केली आहे चार एकराची. आता त्या पद्धतीनं आपलं जादा निघायला लागलं. झालं सर, मिरची चांगली निघाली. मोदवले साहेब गाईड आहेत, ते त्यांचे बी आ, मार्गदर्शनामुळं आमचा फळ एकदम नंबर एकवर आहे अख्ख्या गावात. कष्ट जास्त बरोबर प्रगती भरपूर वाटते. मुंबईला कष्ट जादा आणि प्रगती कमी, पैसा पण कमी आहे, तर प्रगती डबल टिबल झाली आहे. तर शेतकरी वाट आपल्या जवळ आहे, प्रत्येक येऊन रोज पाणी बघतात, सारं करतात. आपण सांगायचं तीच म्हणते ती भारी भारी.
मित्रांनो, खरं तर त्यांनी आम्हाला नाही तर आपल्या स्वतःच्या मेहनतीला न्याय दिला आहे. आम्ही फक्त दिशा दाखवली, पण चालून दाखवलं त्यांनीच. आज बनगर कुटुंब सांगतंय, एकाच खर्चात जास्तीत जास्त उत्पादन हीच खरी ताकद आहे आणि ही ताकद तुमच्यापर्यंत पोचवणं हेच आमचं ध्येय आहे. ही होती बनगर कुटुंबाची महाकथा आणि उद्या मित्रांनो, तुमची महाकथा लिहिण्यासाठी आम्ही तयार आहोत. मी suhas bhosale, Bhosale Agri Mart, चिकमहूद.